मुख्यमंत्री शिंदे आणि राहुल नार्वेकर यांच्या भेटीवरती ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. न्यायाधीश आरोपीला कसे भेटू शकतात असा सवाल करत ठाकरे गटानं ही बाब सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणली आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात योग्य न्याय होईल असा विश्वासही ठाकरे गटानं व्यक्त केलाय. तर सुप्रीम कोर्टात चॅलेंज करणं म्हणजे आ बैल मुझे मार असा टोला भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांनी लगावलाय.
हा जो विषय होता हा फार गंभीर होता, म्हणून काल आम्ही याच्या बाबतीमध्ये ताबडतोब सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे. आता या बाबतीत सुप्रीम कोर्ट आपला निर्णय घेईल की सुप्रीम कोर्टाला देखील याची गंभीर दखल घ्यावी लागेल की अशा प्रकारे आरोपी आणखी न्यायाधीश हे जर भेटत असतील, आजपर्यंत असं कधी झालेलं नाही आहे. आणि याच्यावरती सुप्रीम कोर्टाकडनं आमच्या अपेक्षा आहेत की सुप्रीम कोर्ट हे प्रकरण फार गंभीरपणे घेईल.
लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष यांचा संवाद हा गृहीत आहे, अपेक्षित आहे आणि याला या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करणं म्हणजे कारण नसताना आ बैल मुझे मार ही अवस्था स्वतःची करून घेण्यासारखं आहे.